K N H News twenty-four.
जमीन व्यवहार प्रकरणी मारहाणीचा गुन्हा, मृत्यूमुळे तपासाला वेगळे वळण. श्रीरामपूर तालुक्यातील नायगाव येथे जमीन खरेदी विक्रीच्या वादातून अत्यंत गंभीर आणि थरारक घटना घडली आहे. इथे जमीन घ्यायची नाही असे म्हणत सुमारे नऊ ते दहा जणांनी एकत्र येत गावठी कट्टा रोखून तसेच लोखंडी रॉड, लाकडी दांडे व लाथाबुक्क्यांच्या सहाय्याने जबर मारहाण केली. या अचानक झालेल्या हल्ल्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून काहीजण गंभीर जखमी झाले आहेत. या मारहाणीत निलेश एकनाथ शेंडगे हे गंभीर जखमी झाले होते आणि घटनेनंतर ते बेपत्ता झाले होते. दरम्यान आज त्यांचा मृतदेह गोदावरी नदीच्या पात्रात आढळून आल्याने या प्रकरणाला गंभीर वळण लागले आहे. या प्रकरणी चेतन पेत्रस खाजेकर यांच्या फिर्यादीवरून अर्जुन दाभाडे याच्यासह नऊ जणांविरोधात श्रीरामपूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपींवर भारतीय न्याय संहिता अंतर्गत जीवघेणा हल्ला, मारहाण, गंभीर दुखापत, बेकायदेशीर जमाव, धोकादायक शस्त्रांचा वापर आणि दहशत निर्माण केल्याची कलमे लावण्यात आली आहेत. विशेष म्हणजे आरोपींवर कलम तीनशे एक्कावन्न तीन दोन, तीनशे बावन्न, एकशे पंधरा दोन, एकशे एकोणीस एक, एकशे अठ्ठावन्न एक, एकशे एक्क्याण्णव तीन दोन, एकशे नव्वद तसेच एकशे एकोणनव्वद एक दोन अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. पोलिसांनी मृत्यूची अकस्मात नोंद केली असून शवविच्छेदन अहवालानंतर या प्रकरणात आणखी गंभीर कलमे वाढवली जाण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. जमीन व्यवहारातून सुरू झालेला हा वाद थेट हल्ला आणि मृत्यूपर्यंत कसा पोहोचला याचा सखोल तपास श्रीरामपूर तालुका पोलीस करत आहेत. Bureau report, K N H news twenty four.